सगळ्यात आधी संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व माझ्या बहिणी मुंबईच्या कन्या महाराष्ट्राच्या कन्या आणि महिलांना सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझा विषय आजचा असा आहे लाडकी बहीण योजनेबद्दल बोलायला गेलं तर आज गव्हर्नमेंटनी ही स्कीम काढून खूप चांगलं केलेलं एक प्रकारे पाहिलं गेलं तर पण खरोखरच ही स्कीम लोकांपर्यंत पोहोचत नाहीये बऱ्याच महिलांना रिजेक्ट करण्यात येत आहे आपण इलेक्शन पाहिलं की इलेक्शन मध्ये जेव्हा मतदान होतं तेव्हा तुम्ही महिलांना बोलता का की तुमचं मतदान नाही करायचे त्या ठिकाणी तुम्ही केवायसी करता का त्यावेळेस तुम्ही का रिजेक्ट करत नाही मग आता जेव्हा लाडकी बहीण योजनेचा विषय आहे तर तुम्ही बरेच महिलांना त्याच्यातनं रिजेक्ट करून काढलेला आहे केवायसीच्या माध्यमातून बरेच महिलांपर्यंत दिवाळीच तुमचं एक भेट वस्तू म्हणून पण ते लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही जेणेकरून महिला त्या अपेक्षेने वाट बघत बसलेल्या माझ्या संपर्कात अशा कितीतरी महिला आलेल्या आहेत ज्यांच्याकडे त्यांचे पुरावे आहेत की त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत आणि त्यांना ते पैसे मिळत नाही आता विषय आपण घेतला ना तर महत्वाचा विषय आहे की पन्नास साठ वर्षाच्या वरच्या महिला का त्या महिला नाही आहेत का त्यांचं वय जास्त झाल्या कारणामुळे संपला का विषय त्यांचा पण मतदानाच्या तर ते वय त्यांना पण विचारणार नाही ना वोटिंग करते वेळेस तुम्ही वयाची आट नाही टाकत ना मग तुम्ही त्या लाडकी बहीण योजना राबवताना का वयाची अट टाकलेली आहे आणि खऱ्या अर्थाने ज्या महिला त्याच खऱ्या महिला आहेत त्या त्यांचं ते वय नाहीये की त्या कुठं जाऊन रोजगार स्वतःसाठी कमवू शकतात पण हेच पंधराशे त्यांना भेटले तर त्यांना तो आनंद जो मिळतो तर हे तुम्ही का थांबवत आहे तर लाडकी बहीण योजना माझ अशी गव्हर्नमेंट कडे विनंती मागणी करत आहे की साठ वर्षाच्या वरच्या महिलांची जे यादी तुम्ही बंद केलेली आहे ती चालू करण्यात यावी दुसरं गोष्ट जे रिजेक्टेड झालेल्या ज्या महिला आहेत त्यांचं तुम्ही ऑनलाईन लेसवर पुन्हा त्यांचे फॉर्म भरून घ्या जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा लाडकी योजना पोहोचली पाहिजे आता विषय असा आहे की बरेच काही गोष्टी आहेत जे महाराष्ट्रामध्ये सिस्टम पूर्ण चेंज करण्यात येत आहे सगळ्यात मोठा विष मुद्दा जर आपण पाहिला गेला ना तर तो, तो रॅशन कार्डचा आहे आपण बोलतो की रॅशन कार्ड गोर गरीब लोकांना ज्यावेळेस ते खालच्या आता आपण त्याच्या उत्पन्न पाहिलं की जे उत्पन्नाच्या हिशोबाने तुम्ही रेशन लोकांना देता केसरी रेशन कार्ड तुम्ही लोकांचे रेशन कार्ड बंद करायला लागले आज कितीतरी महिलांची ती सुद्धा तक्रार माझ्याकडे आहे की आमचे रेशन कार्ड बंद केलेले मग कार्ड मध्ये चार जण आहेत पाच जण आहेत पाच जणांच्या हिशोबाने तुम्ही द्यायचा आता त्याच्यातून कमी करत चाललेले दोन लोकांचे रॅशन तीन लोकांचं रॅशन तर लोकांना ज्या आज तेवढं तर माणसं म्हणजे जे गरीब लोक आहेत ते तिथे सक्षम नाही आहेत ना की जाऊन रेशन आणणार आज आपण डिमांड मध्ये जाते तुम्ही जाऊ शकता तुम्ही गव्हर्नमेंट मध्ये सिस्टम मध्ये जे बसलेले तुम्हाला त्याची किंमत नाहीये कारण की तुमच्या घरात घर गर, घरापर्यंत वस्तू येतात पण आज त्या लोकांची किंमत करा ज्यांना खरोखरच त्या गोष्टींची गरज आहे आज ते, ते तांदूळ जे तुम्ही देता ना त्याला ते, ते लोक त्या बहिणी घरी घेऊन जाऊन त्याला धुवून साफ करून त्याला त्याचा त्या लोक वापर करतात ते फेकून देत नाही कितीतरी दिल्या जातात तुम्ही राशन पण देता ना तर ते राशन खराब असतं मुंबई कन्या महिला सेवा समितीच्या माध्यमातून मी एकच बोलणार की जर हा विषय लवकरात लवकर सोडवण्यात आला नाही आज बाहेरून आलेले बांगलादेशी लोक बाहेरून आलेले उत्तर भारतीय लोक ज्यांचं इथं काहीच स्वतःचं घर नाही अस्तित्व नाहीये त्या लोकांकडे त्यांचे राशन कार्ड आहे आणि जे इकडचे आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे जे महाराष्ट्राचे जे स्थानिक लोक आहेत त्यांचे राशन कार्ड तुम्ही बंद करत आहे तर हे राशन कार्ड चालू करण्यासाठी तुम्ही एक नवीन पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने तुम्ही एक योजना तयार करा आणि नाहीतर मग ह्याच्या विषयावर मी मोठ्या प्रमाणात आंदोलन घेण्याची सुद्धा माझी तयारी आहे माझा प्रयत्न आहे प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक महिलेला न्याय मिळाला पाहिजे प्रत्येक जण समाजकारण ते राजकारण पर्यंतचा प्रवास करतात आपला प्रवास असा आहे की राजकारण ते समाजकारण बनतात असं काय झालं असं काहीच नाही राजकारण हा वेगळा विषय आणि समाजकार्य हा माजा हो रह, आने आने हो मी आधीपासूनच करत होते माझा हेतू ऐकच आहे की जेवढ्या होईल आपल्या संपर्कात असणाऱ्या आपल्या समिती जोडणाऱ्या आणि अनेक महिलांपर्यंत पोहोचायचा आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मी जेवढा होईल तेवढी मी तत्पर आहे आणि मी सक्षम पण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये गव्हर्नमेंटकडनं त्या स्कीम्स ज्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत त्या आणून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा पूर्ण प्रयत्न आहे मी संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलेला भेटायची माझी इच्छा आहे आणि जर कोणाला मी भेटू शकत नाही तर त्यांनी मला येऊन भेटावा कोणाच्या काय अडी आहेत कोणाचे काय प्रश्न आहेत मेडिकलचा विषय असतो बरेच विषय असतो आज हॉस्पिटल्स मध्ये पण प्रायव्हेटमध्ये इमर्जन्सी पेशंट जातात त्यांचे क्रिटिकल कंडिशन असतात अशा वेळेस हॉस्पेडि जे हॉस्पिटलचे जे स्टाफ असतो त्यांचा फायदा घेतात आज काय किती भाव वाढलेला आहे सिजनिंगचा नॉर्मलचा पण अशा वेळेस काहीतरी मार्ग निघाला पाहिजे जेणेकरून महिलांना याचा त्रास झाला नाही पाहिजे बरेच हॉस्पिटल गवर्नमेंटचे मी पाहिले ज्याच्यामध्ये बाळांचे काचेचे पेटी सुद्धा अवेलेबल नाहीयेत की जेणेकरून बाळ सुद्धा त्या त्याच्यामुळे बरेच बाळांच मृत्यू होत आहे तर ह्या गोष्टी नाही घडल्या पाहिजे तर महिलांना त्याच्या व्यवस्थित प्रॉपर सुविधा मिळाल्या पाहिजेत तुम्ही सांगता आम्ही महिलांसाठी सगळ्या काही योजना केलेल्या आहेत पण त्या खरोखर त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये तर त्या प्रत्येक वॉर्डच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत त्या गेल्या पाहिजे सुरुवातीलाच बोलले ना की त्या ना हो मी आदिती ताई यांची भेट घेणार आहे त्या विषयावर कारण की त्या बाल विकास कल्याण मंत्री आहेत महिला बाल विकास आणि त्याचबरोबर मी देवेंद्र फडणवीस जींना पण एकच विनंती करणार की तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली सुरू केलेली चांगली योजना आहे तुमची महिलांना त्या त्याचा आनंद होतो त्याचा त्या आतुरतेने त्याची वाट बघतात मध्यंतरी चित्रताई वाघ म्हणाल्या की नवऱ्यांची वाट बघत नाहीत पण आतुरतेने महिला लाडकी बहीण योजनेची वाट पण कुठेतरी सत्य आहे कारण की त्या पैशाची त्यांना अपेक्षा का असते कारण की बरेच महिला लोन घेतलेले असतात कर्ज घेतलेले असतात दार कर्जवाले त्यांना तेच देऊन कुठेतरी एक महिन्याभर ते शांत करू शकतात स्वतःच्या मनाला सुद्धा समाधान मिळतो या हेतूने त्या वाट बघतात नाही तर असं होत नाही की कुठली महिला आपल्या नवऱ्याची वाट बघू बघत नाही करून पैसे असू किंवा नसू